विकासाच्या मुद्द्यावर शे शेतकरी कामगार पक्ष भारतीय जनता पार्टी आणि दीपकाबांचा गट हा सांगोला शहर विकास आघाडी स्थापन करून मारुती मारुतीयाबा हे पदाचे उमेदवार आणि प्रत्येक प्रभागातील एकवीस उमेदवारांचं मतदान झाले आणि परत वीस तारखेला अजून दोन उमेदवारांचं मतदान होईल या काल झालेले मतदानाच्या निमित्ताने शहर विकास आघाडीचे सर्व नेते मंडळी सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने निवडणूक घेतली आणि जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त अष्ट्याहत्तर टक्केच्या आसपास सांगोला शहरामध्ये मतदान केलं त्याबद्दल सर्व मतदार माता भगिनी वडीलधारी मंडळी तरुण सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानेन आणि जो विश्वास सन्माननीय मुख्यमंत्री साहेब सन्माननीय पालकमंत्री साहेब यांनी विकासाचा सा दिला आणि त्या विकासाच्या मुद्द्यावरती सर्वांनी चांगल्या पद्धतीने मतदान केलं त्याबद्दल सर्वांचं परत एकदा आणि आभार मानतो आणि निश्चितपणे एकवीस तारखेला सन्माननीय मारुती आबा हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील आणि तेवीसशे तेवीस उमेदवार राहिलेले दोन प्रभागातील दोन उमेदवाराचं मतदान एक वीस तारखेला झाल्यानंतर एकवीस तारखेला तेवीसच्या तेवीस शहर विकास आघाडीचे उमेदवार चांगल्या प्रकारे निवडून येतील हा विश्वास आहे आपण सर्वजण त्याबद्दल पत्रकार बंधूचंही मनापासून अंतकरण सांगोला सार्वत्रिक निवडणूक नुकतीच काल पार पडलेली आहे या निवडणुकीमध्ये संबंध जिल्ह्यामध्ये सांगोला शहरातील मतदार बंधू भगिनी विक्रमी मतदान या ठिकाणी केलेलं आहे या शहराच्या विकासासाठी शेतकरी कामगार पक्ष भारतीय जनता पार्टी आणि मी असं आम्ही तिघांनी मिळून सांगोला शहर विकास आघाडीची स्थापना केली आणि या सांगोला शहराच्या विकासासाठी नवीन मॉडेल तयार करायचं ठरवलं आणि आम्ही जनतेच्या समोर गेलो काल अतिशय चांगल्या पद्धतीनं या शहरातल्या जनतेनं मतदान केलेलं असल्यामुळं आज आमच्या या शहर विकास आघाडीच्या वतीनं मी माननीय आमदार साहेब असतील भारतीय जनता पक्षाचे नेते असतील आमचे सगळेच्या सगळे उमेदवार असतील आणि या सगळ्या उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी किंवा त्यांच्या प्रत्येक वार्डातील जेणे जेणे ज्याच्या प्रभागाची जबाबदारी घेतली आहे या सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत मी या शहरातल्या जनतेचं मनापासून या ठिकाणी आभार मानणार आहे की त्यांनी विक्रमी मतांना या ठिकाणी मतदान करून आमच्यावर एक विश्वास व्यक्त केलेला आणि आघाडीचा प्रमुख म्हणून मी निश्चितपणा या ठिकाणी खात्री देतो की आमच्या आघाडीचे शेलार मामा मान्य बनकर आभार हे चांगल्या मताधिक्यानं विजयी होतील त्याचबरोबर आमचे तेवीसशे तेवीस उमेदवार हेही चांगल्या मतानं विजयी होतील आणि आमच्या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही जी विकासाची बांधिलकी आहे ती या शहराची पूर्ण करू याबद्दल पुन्हा एकदा या जनतेचा आभार मानू धन्यवाद